सरासरी पूर्ण मेळघाट काय तर म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. त्याच्यामध्ये ॲडिशन मी हे केलेलं आहे, सोबत खोबरेल तेल, त्याच्यामध्ये अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असतात. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य, गूळ, शेंगदाणे आणि त्याला काम देत वैत पाणीच्या ऐवजी आपलं खोबरेल तेल हे जर टाकलं तर त्याचं कुपोषण म्हणजे लवकरात लवकर चाललं जाईल. तसेच खोबरेल तेल म्हटलं म्हणजे नारळाचं जे लोक जे पाणी पितात, जे पाणी कमी असते त्यावेळेस ते गर्भाशयाचं पाणी वाढण्यासाठी त्या सलाईन लावल्या जातात किंवा 5-6 नारळाचं ते पाणी प्यायला लावतात. आता 5-6 नारळाचं पाणी म्हटलं म्हणजे 30 रुपयाचं एक नारळ आणि एका दिवसात 5-6 नारळ म्हणजे किती झाले? 3 सका 18, म्हणजे 8 म्हणजे 180 रुपयाचे नारळच झाले. त्याच्यापेक्षा सगळ्यात बेस्ट खोबरेल तेल पिलेलं ते केव्हाही चांगलं नाही का? लोकांना सांगतो ते हसतात. इथे जर कोणाला शंका असेल, कोणाचा खोबरेल तेल असेल, मी तुम्हाला इथं प्रॅक्टिकली इथंच पिऊन दाखवतो. म्हणजे मी माझ्या अंगणवाडीमध्ये हे खोबरेल तेल पिऊन दाखवत असतो, त्यामुळे लोकांना माहिती पडते का हे खरोखर खोबरेल तेल म्हणजे काही आता कॉमेडी नाही आहे. ते सिमिल MCT oil ते जर घ्यायला गेलं तर 295 रुपयाची एवढीशी बॉटल येते. तीच खोबरेल तेलाची 10 रुपयाची का 15 रुपयाची बॉटल. मग ते घरच्या घरी जर तुम्हाला ते काम तर सगळं भेटते. घरी तुळस आहे, गूळ शेंगदाणे आहे, खोबरेल तेल आहे, काय म्हणतात आलू आहे, कुठे अंडे असतात, हा प्रोटीन. ज्यांना अंडे चालत नाही त्यांनी सोयाबीनचा आपला वापर करतात.